राज ठाकरेंचा घणाघात, लाव रे तो व्हिडिओतून अदानींचं साम्राज्य सांगितलं. मराठी माणसांसाठी मुंबई किती महत्त्वाची? महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसे प्रमुख rajthackeray यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुंबईतील शिवाजी पार्कवरून मुंबईकरांना आवाहन केलंय. आदित्य ठाकरे यांनी आपल्या आक्रमक शैलीतून भाषण केल्यानंतर राज ठाकरेंनी विविध मुद्द्यांवरून भाजपला लक्ष्य केलंय. MIM सोबत युती, पैशांचा अमाप वापर, बिनविरोध निवडणुकांसाठी दबाव, ड्रग्ज विक्रेत्याला नगराध्यक्षपदाचं तिकीट दिलं जातंय, बाल लैंगिक अत्याचारातील आरोपीला नगरसेवक केलं जात आहे असं म्हणत राज ठाकरेंनी भाजपवर हल्लाबोल केला आहे. तसेच आपल्या भाषणात लाव रे तो व्हिडिओ असं म्हणत राज ठाकरेंनी 2014 ते 2024 या गेल्या 10 वर्षात उद्योगपती गौतम अदानींच्या वाढलेल्या संपत्तीचा लेखाजोखाच मांडलेला आहे. मुंबई महानगरपालिकेच्या अनुषंगाने मुंबईकरांना आज ऐतिहासिक क्षण पाहायला मिळाला. ठाकरे बंधूंची पहिली संयुक्त सभा आज शिवतीर्थावर मोठ्या उत्साहात पार पडली. सभास्थळी LED screens आधीच लावण्यात आलेल्या होते, त्यामुळे अपेक्षेप्रमाणे राज ठाकरेंनी आपल्या लाव रे तो व्हिडिओ शैली सत्ताधाऱ्यांचा समावेश केला.
म्हणजे आत्ता साधी गोष्ट, तुम्ही फक्त तुम्हाला 2014 नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले त्यावेळेला, हे मला आत्ता 24च्या नंतर आत्ता हे पुढे सगळं समजायला लागलं या गेल्या वर्षी, 24 नाही हो 24 नंतर साधारणपणे विधानसभा निवडणुकांच्या आसपास मला ह्या सगळ्या गोष्टी आमच्या रिसर्च टीम मध्ये यायला लागल्यावरती मला धक्का बसायला लागला. कारण आपण असे बघतच नाही कधी, आपण डोळे झाक करत बसतो आणि नक्की काय खणलं जात आहे आपल्या खालून आणि आपल्याला माहितीच नाही. याचं कारण अनेक हिंदी इंग्रजी टेलिव्हिजन चॅनल सगळं सगळं ब्लॉक करून टाकलंय, कोणी काही तुम्हाला दाखवणार पण नाही. दाखवलं दाखवलं की वरनं फोन येतो, वरनं दट्ट्या येतो, जाहिराती बंद करून टाकू. मी आता फक्त एक पहिला मॅप मी तुम्हाला भारताचा दाखवतो, 2014चा. दाखवा रे. हा आहे 2014चा. गौतम अदानी यांचे प्रोजेक्ट किती होते हे तुम्हाला दाखवणार आहे. 2014ला पंतप्रधान नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हायच्या अगोदर गौतम अदानी कुठे होते आणि आता पुढचं फक्त बघत राहा की आता 2024-25 ला गौतम अदानी आता कुठे आहेत, फक्त सरकारच्या आशीर्वादाने. आणि तुम्हाला जर नाही धक्का बसला तर मला सांगा जरा, दाखवा.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.